राष्ट्रीय तपास यंत्रणेने पुणे शहरातून इसिस दहशतवादी संघटनेशी संबंधित दोन फरार संशयितांना अटक केली आहे. अटक झालेल्यांची नावे Abdul Faiz Shaikh उर्फ डायपरवाला आणि Talha लियाकत खान अशी आहेत. या दोघांचाही मागील अनेक महिन्यांपासून शोध सुरू होता. प्राप्त माहितीनुसार दोन हजार तेवीसमध्ये पुण्याच्या कोंढवा भागात इम्प्रोव्हाइड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइस तयार करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. एनआयएच्या चौकशीनुसार अब्दुल आणि तल्हा यांनी एका भाड्याच्या घरात बॉम्ब तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. एवढंच नाही तर तिथे I E D बनवण्यासाठी कार्यशाळाही आयोजित केली गेली होती. त्यांनी नियंत्रित स्फोटाच्या माध्यमातून या बॉम्बचा प्रयोग करून परीक्षण देखील केलं होतं. यानंतर पुणे पोलिसांनीही या प्रकरणात लक्ष घालून तपास सुरू केला होता. मात्र तेव्हापासून हे दोघेजण फरार होते. या दोघांविरुद्ध माहिती देणाऱ्याला तीन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते. आता एनआयएकडून या संशयितांची चौकशी सुरू आहे, ज्याद्वारे त्यांच्या नेटवर्कचा आणि संभाव्य दहशतवादी कटांचा खुलासा होण्याची शक्यता आहे. अब्दुल आणि तल्हा यांच्या अटकेनंतर ही कारवाई देशात देशात इसिस संबंधित दहशतवादी यंत्रणेच्या विरोधात उचललेले महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. एनआयएने अटक केल्यानंतर जेव्हा अब्दुल आणि तल्हा यांच्या कुटुंबियांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलण्यास नकार दिला. याचबरोबर या दोघांशी संबंधित पुण्यातील इतर तरुणही आता एनआयएच्या रडारवर असल्याची माहिती समोर येत आहे.